Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचा पदग्रहण समारंभ नुकताच सोलापूरच्या साई मोटर्स, जुना बोरामणी नाका येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सोलापूरचे जहांगीरभाई नदाफ यांची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीने संघटनेला नवीन दिशा आणि ऊर्जा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. याप्रसंगी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफ खान, राष्ट्रीय सचिव सुनील गंगावणे, जेलरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे सूरज मुलानी, उत्तर सोलापूर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चाटेसाहेब, प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी, खालिद मनियार, आरिफ मनियार, इर्शाद बागवान प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर इलियास टिनवाला, रेवणसिद्ध कलशेट्टी, जाहेद शहाबाद, शब्बीर शेख, जमीर पटेल, अझरुद्दीन हुंडेकरी, शशिकांत वाघमारे, मौलासाब नदाफ, अझरुद्दीन शेख, बंदेनवाज शेख, युसुफ मुजावर यांची प्रमुख उपस्थिती होती. या समारंभात शहर, जिल्हा आणि राज्य पातळीवरील विविध पदाधिकाऱ्यांचीही निवड जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाला संघटनेचे सदस्य, मान्यवर आणि वाहन खरेदी विक्री व्यवसायाशी संबंधित अनेक व्यक्ती उपस्थित होत्या. जहांगीरभाई नदाफ यांनी जनशक्ती न्यूजशी बोलताना संघटनेच्या माध्यमातून वाहन व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि सदस्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. हा समारंभ उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला असून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यात येत आहेत.